नमस्कार मंडळी, आता मी दुसऱ्या कंपाऊंडात जातोय. खाली तिथे आई गेली पुढे, आता मी मागून जातोय. चला पुढे दाखवतो कसं काय आमचा दुसरा कंपाऊंड कसा आहे तो.
वायला पाहिजे कल तरी आला पाहिजे.
आता आलो इथे. आपल्या ह्या समाधीत नेहमी तुळस होतेच ना.
हम्म.
हे का आमच्या आजी आजोबांची समाधी, आजी आजोबांची समाधी आहे इथे. इथून इथून स्टार्ट झालं कंपाऊंड. तुला पुढे दाखवतो. ए बिया झाल्यात काकी? हा हो, कवल्यात अजून. बघा हे किती किती काजू आमचा बघा किती भरलाय. हे बघा एकदम फुल फुल भरलाय काजू. हा बघा आई, हा काजू भरपूर आलाय, एकदम फुल भरलाय. मा मामा आहेत ना राखण्याला इकडेच खाली कुठेतरी. हा फुल एकदम काजू भरलाय. त्यातमध्ये हा पूर्ण कंपाऊंड आहे आमचा आतमध्ये. नंतर जातो जरा, आई खाली गेले ते इथे आमची दोन तीन दोन तीन काजू तिथे पण ते जाऊन बघतो काय भेटतंय. इथं पहिले शेती करायचो आम्ही बघा, पूर्ण शेती वसाड. हा आमचा फणस, हा फणस आता लागले फणस, हा भरपूर आलेत. कंपाऊंडात एकतरी प्रत्येक सीझनचं प्रत्येक फळझाड ठेवायचा, म्हणजे सीझन प्रमाणे आपल्याला चव घेताना येते. आई काय आला दमलीच वाटतं, सगळ्या वरवर आहात. ते अजून आताच ही मार्च मध्ये चालू झाला आहे.
मार्च बोलता फेब्रुवारी, या फेब्रुवारी महिन्यात होतात, मला वाटलं मार्च महिन्यात होतात. सगळे भरले ते. हवा फुल भरलाय. बिया पण छोट्या छोट्या आल्यात, पण कवळे आहेत. अजून पंधरा दिवस जातील. हा बघा, हा पण काजू आला आमचा. हा मस्त आलेत, फुल आलेत. गावचा नजारा. आई पण दमली आता. बघूया ह्यात शिरायचा की नाही विचार करतो आता. हे नाही शिरायचं आई?
छत्रीच नाही घालले मग
हा ते चल ना. बघा आमचा हा दुसरा कंपाऊंड. सगळे काजूची झाडं आहेत त्याच्यात घेतले. सगळे सगळे काजूची झाडं आहेत आतमध्ये. एक फक्त आंब्याचा दिसत असेल इथे.
कैरी बघ किती आली तुझी.